मस्त आज बाहेर पाऊस पडलाय आमच्याकडे आणि आमच्या यांनी आहोंनी आज एक किलो वाम आणली आहे. तर आज मी मस्त वामची भाजी आणि फ्राय बनवणार आहे. तर म्हटलं ती तुमच्यासोबतही शेअर करावं म्हणून आजचा हा स्पेशल व्हिडिओ recipe चा असणार आहे. तर त्यांनी एक किलो गावरान वाम आणली आहे. आमच्या इथे जो डॅम आहे तिथून ती वाम आणली आहे. ताजी ताजी वाम आहे. ही बघा, ही एक किलो वाम आहे. हॅलो, कसे आहात सर्वजण? तुमचं सर्वांचं sundar world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्लॉग हा किचनमधून मी शूट करते, कारण की आज आहे recipe चा व्लॉग. मस्त आज बाहेर पाऊस पडला आहे आमच्याकडे आणि आमच्या यांनी आहोंनी आज एक किलो वाम आणली आहे. तर आज मी मस्त वामची भाजी आणि फ्राय बनवणार आहे. तर म्हटलं ती तुमच्यासोबतही शेअर करावं म्हणून आजचा हा स्पेशल व्हिडिओ recipe चा असणार आहे. तर त्यांनी एक किलो गावरान वाम आणली आहे. आमच्या इथे जो डॅम आहे तिथून ती वाम आणली आहे. ताजी ताजी वाम आहे. ही बघा, ही एक किलो वाम आहे. तर याची मी आज भाजी आणि फ्राय बनवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण recipe दाखवणार आहे मी, मी कशा पद्धतीने भाजी बनवते आणि तुम्ही पण त्या पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला दाखवते की मी कोणता मसाला वापरणार आहे. आणि थांबा, मी सांगते काय काय आणायचं. थांबा, मी थोडं हे करून घेते.
अंडे
अंडे तर आता इथे मी भाजीसाठी मसाल्याची तयारी करते आणि त्यासाठी इथे घेतले दोन मिरच्या, थोडेसे आल्याचे तुकडे, त्यानंतर इथे घेतला आहे लसूण आणि इथे आहे कांदा. त्यानंतर जे फ्राय बनवायचं आहे आणि भाजी करण्याआधी वाम थोडीशी फ्राय करून घ्यावी लागते, त्यासाठी इथे आलं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर इथे आहे कोथिंबीर आणि इकडे आहे टोमॅटो. तर हे सगळं एकत्र करून त्याची पेस्ट बनवून घेते आणि मग तुमच्याशी शेअर करते. इथे आता यांनी तुम्ही बघितल्याप्रमाणे मला मासे धुवून दिलेत आणि हे आहे त्या माशांचे अंडे, हे पण आपण भाजी टाकणार आहे. आणि इथे मसाला झाला आहे रेडी. तर आता मी भाजी बनवायला घेते आणि त्यासोबत फ्राय करण्यासाठी मासे हे मॅरिनेट करून ठेवते, कारण की याचे अर्धे फ्राय करायचे आहे आणि अर्ध्या माशांची भाजी करायची. तर बाकीचे जे अर्धे मासे आहेत ते मी मॅरिनेट करून ठेवते आणि बाकीचे जे उरलेले मासे आहेत त्याची आपण भाजी करूयात. तर आता ना आपण इथे फ्राय करण्यासाठी एवढे मासे काढून ठेवले आणि भाजीसाठी हे काढले. भाजीसाठी कमी काढलेत कारण की भाजी जास्त खाल्ल्या जात नाही, त्यामुळे आम्ही आणि आम्हाला फ्राय जास्त आवडतात, त्यामुळे मी फ्राय जास्त काढले. तर फ्राय करण्यासाठी मी इथे घेतले रवा, इथे सैंधव मीठ घेतलंय, तुमच्याकडे जे आहे तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर इथे घेतली दोन चम चमचा मिरची पावडर आणि इकडे हळद आणि इथे आहे कॉर्नफ्लॉवर. हे सगळं एकत्र करायचं आहे. हे सर्व एकत्र करून ठेवलंय. त्यानंतर यात आपण डीप करून मग मासे तळणार आहे. आणि आता हे जे मासे आहे याला मॅरिनेट करण्यासाठी ही जी मी पेस्ट केली होती खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं होतं अद्रक आणि लसूण, तर याची पेस्ट ही एकत्र करून घेतली आणि ही याला लावून ठेवते थोडा वेळ.
आणि ना याच्यामध्ये आता एक चमचा मिरची पावडर टाकते, तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. माझी कमी तिखट आहे त्यामुळे मी थोडीच घेते, कारण आपण याच्यात पण घेतलं आहे मिरची पावडर. आणि इथे थोडी हळद घेतली. आणि आता हे चांगलं मिश्रण करून घेते. जोपर्यंत आपली भाजी तयार होतीये तोपर्यंत हे चांगलं मॅरिनेट होईल. आता हे मॅरिनेट करायला ठेवते आणि आता मी भाजीची तयारी करते. भाजीला आता फोडणी देते आणि हे तोपर्यंत चांगलं मॅरिनेट होईल. मॅरिनेट झाल्यानंतर टेस्ट याची अजून छान लागते.
इकडं ठेव, इकडं किचन मध्ये.
तर आता इथे ना तेल तापत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये टाकली आहे हळद एक चमचा आणि त्यात थोडंसं हिंग टाकायचं आहे. आणि आता याच्यात टाकते मी आलं लसूण पेस्ट. आणि आता या याच्यामध्ये आपण हे जी वाम आहे चांगली धु धुवून घेतली आहे आणि तिचे तुकडे इथे टाकतोय. आणि अशा वेळी गॅस थोडा कमी ठेवायचा आहे, कारण की वाम लवकर चिकटते कढईला, त्यामुळे फ्लेम स्लो ठेवायची. आणि आता हे असंच आपण दहा दहा ते पंधरा मिनिट ठेवून देऊ, म्हणजे वामचा जो त्याला जे पाणी सुटतं ते जरा कमी होईल आणि त्याची टेस्ट अजून छान येईल.
बरोबर.
हे बघा याला किती पाणी सुटलंय.
आता ही थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत थोडीशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता जवळजवळ दहा मिनिट झालेत आणि बऱ्यापैकी सॉफ्ट झाली. आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याच कढईमध्ये भाजी बनवूया. तर आता ना वाम थोडी फ्राय करून घेतली आहे आणि मी ती आता एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आणि याच कढईमध्ये मी आता तेल ॲड केलं आहे आणि यातच भाजी करणार आहे. आमच्याकडे पाऊस येऊन गेला त्यामुळे आमच्याकडे लाईट पण नाही आहे. आता हे इन्व्हर्टर चालू आहे, त्यावर लाईट चालू आहे आणि बाहेर पूर्ण अंधार आहे. तुम्हाला मी शो करते, हे बघा बाहेर पूर्ण अंधार पडलाय आणि अजूनही परत पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे लाईट नाही आहे आणि फॅन चालू नाही, त्यामुळे इतकं उकडतंय. तर चला आता आपल्या पुढच्या recipe ला सुरुवात करू भाजी बनवण्याची. तर मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने भाजी बनवते ते. आता या तेलामध्ये मी हा जो मसाला बनवला आहे तो याच्यामध्ये ॲड करते. आपण याच्यामध्ये ना कांदे कच्चे टाकले होते, टोमॅटो पण घेतला होता, म्हणजे ते फ्राय करून नाही घेतले, कच्चे टाकले. त्याच्यामुळे आता जरा जास्त वेळ थोडंसं याला तेल सुटेपर्यंत चांगलं डीप असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपण मगाशी याला कांदा लसूणची पेस्ट टाकली होती त्यामुळे थोडंसं चिकटलंय खाली, पण हे निघतं. पण त्यामुळे काय होतं भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही पण हे करून बघा. वाम आधी फ्राय करताना थोडी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली की त्याची टेस्ट अजून छान लागते, तो जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. त्यामुळे तुम्ही पण ही टिप ही ट्रिक ॲड करू शकता. मसाला आता चांगला फ्राय झालाय, याला चांगलं तेल सुटलंय. आणि इथे शेजारी मी भात पण ठेवलाय, एक साईडला भात होतोय आणि इथे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलंय. थंड पाणी टाकल्यानंतर टेस्ट बिघडते, त्याच्यामुळे जरा आपण थोडंसं कोमट किंवा गरम पाणी टाकलं की जी जी टेस्ट आहे त्याची मसाल्याची ती कमी होत नाही. त्याच्यामुळे मी पाणी थोडं गरम करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये मी टाकते हळद.
यामध्ये आपण दोन मिरच्या घेतल्या होत्या, त्यामुळे याच्यामध्ये आता मी थोडीशी मिरची पावडर टाकते. आणि हा काळा मसाला आहे, हा मी घरी बनवला आहे, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर बघून घ्या. काळा मसाला आणि मिरची पावडर याची मी तर याची recipe आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघा. तर आता हा जो काळा मसाला आहे हा मी दोन चमचे घेते. आता मसाला चांगला फ्राय झालाय आणि आता ही जी वाम आपण आधी जी फ्राय करून घेतली होती थोडी, ती याच्यामध्ये ॲड करते.
हा सर, छान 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 छान.
आणि हे जे पाणी आहे
मिरची छान पळत. छान आहे. हा. हे डॅन्स करा ना, डॅन्स करा.
हे पाणी याच्यात आता ॲड करायचं. मी आता ही जवळजवळ पाच ते सहा माणसांची भाजी बनवते, त्याच्यामुळे आणि भात पण बनवलाय सोबत, त्याच्यामुळे थोडासा रस्सा जास्त ॲड करते.
गाणं लावा.
थोडा रस्सा जास्त पाहिजे, त्याच्यामुळे आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करते.
ते गुलाबी गुलाबी हा गुलाबी. मग
भाजीला आता थोडी उकळी आली, त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केली. मस्त झालाय रस्सा. आता यावर ना झाकण ठेवायचंय, त्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि एक दहा एक मिनिट याला चांगली उकळी येऊन देऊ, म्हणजे जो आपण भाजीला रंग आहे अजून छान येईल आणि चव पण खूप छान येईल. आणि हे जे माशांचे जे अंडे आहेत हे आपण नंतर ॲड करणार आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि यावर मी आता झाकण ठेवते.
Start.
आता यावर मी झाकण ठेवलंय. दहा मिनिट आपण याला स्लोमध्ये स्लो फ्लेममध्ये आपण याला असंच ठेवायचंय आणि एक दहा मिनिटानंतर परत जे हे अंडे आहेत हे याच्यामध्ये ॲड करू आणि पुन्हा पाच मिनिट ठेवू.
लाल लाल दिसते मी भारी रंगाचा चष्मा.
हा.
आता चला कासे की धाई माबल करू. हा कासे की धाई माबल चांद को सिखा, चांद को सिखा, मैं तेरी रानी तो मेरे हुकुम कोई का ना, मेरे हुकुम कोई का ना हीरो ना मीरू ना दिल लगे नीरू, अरे मली चमन और मरेगा घेर कोई नीरू ना हीरो ना मीरू ना दिल लगे नीरू, अरे भली चमन और मरेगा घेर को।
काय झालं घासायला?
आता I हाय.
इथे चालू आहे संविदा आणि वीराचा डान्स.
चला आता चालू आहे
आणि इकडे दाखवते मी भाजी इकडे शिफ्ट केली मी,
विरायला.
हो.
कारण इथे भात ठेवलाय आणि इकडे आता मी फ्राय करून घेते. आणि आता भाजीमध्ये आपण
काय करते?
हे जे अंडे आहेत हे टाकूया.
हाय हाय. I हाय होय होय. I हाय. हाय. I I हाय होय.
आता इथे हे अंडे ॲड केले आणि आता आपण अजून एक पाच मिनिट ठेवूया. बघा भाजीला बघा रंग किती सुंदर आलाय. आणि यामध्ये मी मीठ पण ॲड केले, कारण की मी मसाल्यामध्ये मीठ घेतलेलं नव्हतं, मी दाखवायचं राहून गेलं, तर मी याच्यामध्ये मीठ पण ॲड केले. आणि आता आपण हे पाच मिनिट ठेवूया. तर आता इथे आपण फ्राय बनवायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी आता इथे आधी तेल टाकून घेते. आणि फ्राय करण्यासाठी मी इथे लोखंडी तवा वापरलाय, कारण की त्यामध्ये जेवण बनवल्यानंतर ते पौष्टिक असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि विशेष म्हणजे लोखंडी तव्यामध्ये जर आपण मासे फ्राय केले तर खूप ते खूप छान असे क्रंची होतात आणि खूप छान होतात, कुरकुरीत होतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही तुम्ही देखील लोखंडी तव्यामध्येच फ्राय करत राहा. आता मी मासे इथे मस्त छान मॅरिनेट झाले आणि आता याच्यामध्ये मी डीप करून हे टाकते.
कोई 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 आया.
सगळे आता मी टाकून घेते.
तर आता इथे बघूया आपण भाजी झाली का. वाव, मस्तच रंग आलाय. आणि आता इथे आपली भाजी झाली रेडी. इथे भाजी झाली रेडी. इकडे भात पण झालाय आणि इकडे आपले फिश फ्राय होत आहे. चला तर आता भाजी भात तयार झालाय आणि इकडे मासे पण फ्राय झालेत. आता मी पटापट भाकरी बनवून घेते आणि मग सगळ्यांना जेवण देते. आता फायनली लाईट आली आहे आणि इकडे भाजी पण झाली माझी रेडी, भात झालाय आणि इकडे मासे पण झालेत रेडी. तुम्हाला दाखवते मी, मस्त झालेत. तर आता स्वयंपाक झालाय रेडी, सगळ्यांना मी जेवण पण दिलंय आणि आजची डिश अशी आहे. तर अशी आहे आजची डिश, भाजी, वाम फ्राय, बाजरीची भाकरी, भात आणि कांदा आणि लिंबू. हे घे. आम्ही इथे सर्वजण खाली बसलोय जेवायला. आम्ही दररोज असे एकत्र जेवतो. कशी झाली भाजी?
एकदम छान.
एकदम छान झालं, मस्त, अप्रतिम.
फ्राय फ्राय.
फ्राय तर एकदमच छान झाले. रव्यात केले का?
इकडे माझी आत्तू बसली आहे, हा माझा आत्ते भाऊ आहे, इकडे आहे पप्पा. कसं आलं बाबा?
एकदम मस्त, एकदम.
तर आता झाली आमची, म्हणजे सगळ्यांना जेवण दिलंय, स्वयंपाक रेडी झालाय, सगळेजण जेवताय. माझ्या घरच्यांना तर भाजी फ्राय सगळं जेवण खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मी बनवलेली recipe, तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विरू <laughs> आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
तर आत्ताच आमची सगळ्यांची जेवणं झाली आहे आणि सगळ्यांना जेवण खूप आवडलं, भाजी पण खूप आवडली, फ्राय पण खूप आवडलं. वीराला, संविदाला आणि घरातील सगळ्यांनाच जेवण खूप आवडलं. आत्ताच सगळे जेवण वगैरे करून सगळे बसलेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. खास स्पेशल गावरान वाम याची recipe आज मी तुमच्यासोबत शेअर केली. माझ्या फॅमिलीत तर सगळ्यांनाच खूप आवडलं. तर तुम्हाला कसं वाटलं, माझी recipe कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने वामची भाजी किंवा फ्राय बनवतात तर हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ हा कुठे कुठे पोहोचला आहे. तर जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब केला. Bye, good night.